गाईज, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, म्हणजेच खूपच इंटरेस्टिंग स्टोरी तुम्हाला ऐकायला मिळेल. चला तर मग आपण आपल्या स्टोरीला सुरुवात करूयात. उठबशा काढून झाल्यावर सगळी पाय पकडून खाली बसतात. आता उठायचे आणि सगळ्यांनी गार्डनमध्ये यायचे. धीरज बोलून पुढे जातो. रोहित, अरे तू भाईला सांग ना, तुझं ऐकतो रे तो. रॉकी म्हणतो, तुमच्यामुळे मला सुद्धा शिक्षा भेटते आहे. ती आधी रॅगिंग, नंतर भाई विचारेल. त्या प्रश्नाचं खोटं उत्तर दिलं माहिती आहे ना तुम्हाला? भाई भाईला खोटं आवडत नाही. काही काहीतरीसुद्धा तेच. आणि आतावरून मला सांगताय वाचव म्हणून, मी नाही काही करू शकत. मांजराच्या गळ्यात घंटी मला बांधायला सांगता आहात तुम्ही, ते तुमचं तुम्ही बघा. रोहित बोलून लंगडत बाहेर जातो. त्याच्या मागे बाकीचे पण गप्प बाहेर जातात. आता सकाळी जसं मॅडमला पळवलं ना तसं तुम्ही पळायचं, सगळे एकसाथ. काय? निया म्हणते, म्हणजे भाई तू आमच्या मागे डॉग सोडणार? रॉकी म्हणतो, भाई पण आम्ही जे डॉग मॅडमच्या मागे सोडले होते ते ट्रेन डॉग होते, त्याने काही झालं नसतं. रॉनी म्हणते, हो भाई ऐक ना, आणि आम्ही सगळे होतो तिथे, मॅडमच्या मागेच होतो, काही झालं नसतं त्यांना. डॉली म्हणते, हो ना, आणि आता तू आमच्या मागे सोडशील ते वेल ट्रेन नसतील, त्यांनी आम्हाला काही केलं तर, बाईट केलं तर? धीरज म्हणतो, स्वतःची इतकी काळजी वाटते, मग त्या मॅडमचा विचार केला असता? तो डॉग वेल ट्रेन असता तरी बाईट केलंच असतं ना. सगळे एकसाथ म्हणतात, सॉरी भाई, आम्हाला आमची चूक कळली आहे. धीरज म्हणतो, तरीसुद्धा तुम्हाला शिक्षा मिळणारच. आज खूप कंप्लेंट आल्या आहेत, तुम्हाला लेक्चर अटेंड करायचंही वाटत नाही, ग्रुप करून फिरतासारखं, आणि रॅगिंग तर खूप आवडते ना, मग त्याची शिक्षा नको का? धीरज ओठाचा कोपरा उचलत किंचित हसतो. सगळे म्हणतात, भाई पण. धीरज म्हणतो, हे माझे गाईज आहेत आणि आता हे तुमची रॅगिंग घेणार आहेत. मी यांना छडी घेऊन तुमच्या मागे सोडणार आहे, त्यामुळे जेवढं फास्ट पळता येईल तेवढं पळा, नाहीतर जो भेटेल त्याला मारतील, मग जबाबदार मी नसेल. भाई अरे सुरुवात करा. धीरज त्याच्या बॉडीगार्डला सांगतो आणि फोनमध्ये बिझी होतो. सगळे पळू लागतात. गार्ड त्याच्या मागे धावतात. यांचा स्पीड कमी असल्याने सगळ्यांनी गार्डचा मार खाल्लेला असतो. स्टॉप, धीरज म्हणतो. तसे सगळे गार्ड थांबतात आणि सगळे खाली बसतात. आता इथून पुढे क्लास बंक करणार का असं धीरज त्यांना विचारतो. सगळे आता उत्तर देतात की नो, रडक्या आवाजातच. रॅगिंग करणार? धीरजला धीरज त्यांना विचारतो. सगळे म्हणतात की नो. स्टडी करणार?
धीरज पुन्हा त्यांना विचारतो. सगळे म्हणतात यस यस ओके. शेवटची शिक्षा, उद्या कॉलेजला गेल्यावर त्या मॅडमची माफी मागायची जिची तुम्ही रॅगिंग केली आहे. सगळे म्हणतात यस भाई, ओके गुड. आता लंचचा टाईम निघून गेलाय आहे, पाच वाजलेत. तुमच्यासाठी चहा आणि स्नॅक्स अरेंज केले आहेत, ते खा. धीरज म्हणतो. सगळे एकमेकांचा आधार घेत उठतात, घरात जातात. ज्याला तिथे जागा मिळेल तिथे आडवे पडतात. गार्ड चहा कॉफी स्नॅक्स घेऊन येतात. सगळे लगेच त्यावर तुटून पडतात. डॉक्टर अरेंज केले आहेत ना? धीरज म्हणतो. Yes sir. धीरजचा असिस्टंट म्हणतो. धीरज त्याच्या ऑफिसमध्ये जातो. सगळ्यांचा चहा स्नॅक्स झाल्यावर डॉक्टर येतात, चेक करतात. सगळ्यांना इंजेक्शन मेडिसिन देऊन निघून जातात. रॉकी, अरे भाई कसला आहे ना, आधी शिक्षा दिली आणि नंतर मेडिसिनसुद्धा. बॉस आहेतच असे, ज्यांच्यावर त्यांचा जीव आहे तो माणूस चुकला तर वेळ आल्यावर त्याला शिक्षा करतातच आणि शिक्षा केल्यावर त्याची काळजी पण घेतात. गुरु गुरु भाई, तुमच्या बॉसने आमचे बसायचे वांदे केले आहेत. रॉनी रडव्या आवाजात बोलतो. मग आधी चुकी कोणी केली? तुम्हाला चांगले माहीत आहे की बॉसला खोटं बोलणं आवडत नाही, तरीसुद्धा तुम्ही तेच केलं. गुरु गुरुभाई प्लीज घरी जाऊया आता. अजून इथे थोडा वेळ थांबलो तर भाई परत शिक्षा करेल. प्लीज चल. रोहित, हो हो चला चला सगळे. गार्ड सगळ्यांना आधार देऊन बाहेर आणा. गुरु रोहितचा हात खांद्यावर टाकून गुरु बाहेर जातो. सगळ्यांना घरी सो सोडून गुरु सातच्या आसपास ऑफिसला येतो. बॉस, सगळ्यांना घरी सोडले आहे. शुरू, ओके, मी पण आता निघतोय. धीरज पण बॉस, हॉटेल फनमध्ये मीटिंग आहे. गुरु म्हणतात हो माहिती आहे, तिथेच चाललोय, तिकडून तसेच घरी जाईन. धीरज म्हणतो ओके सर. गुरु म्हणतात हम्म where where is Charlie? Dheeraj नाही माहीत मला बॉस. गुरु म्हणतात ओके. धीरज बोलून त्याचे लॅपटॉप बॅग घेऊन बाहेर जातो. धीरजची मीटिंग संपते आणि त्याला तो प्रोजेक्ट भेटतो. धीरज हॉटेलमधून बाहेर पडत असतोच की कोपऱ्यातील एका टेबलवर त्याला चार्ली राजपूत दिसतो. तो पण एका मुलीचा हात धरून बसलेला. Charlie, what are you doing here? Dheeraj आला आणि मनात म्हणाला, माझ्या आयुष्यात एक मुलगी टिकून दिली तर शपथ. चार्ली मनातल्या मनात डोकं आपटतो आणि चेहऱ्यावर खोटी स्माईल ठेवून मागे वळवतो.
माझ्या गर्लफ्रेंडबरोबर डिनरला आलो होतो. तू इथे कसा काय? चार्ली, मीटिंगसाठी आलो होतो, जी आज आपण दोघं एकत्र हँडल करणार होतो. धीरज थोडा रागातच म्हणाला. ओ सॉरी, ती तर मी पूर्ण विसरूनच गेलो गेलो होतो. चार्ली डोक्यावर हात मारत, तू विसरशील पण मी नाही. आणि बाय the way, ही कितवी गर्लफ्रेंड तुझी? धीरज त्याला टोमणा देत म्हणाला. वाट? कितवी म्हणजे? ती मुलगी रागातच म्हणते. चार्ली, याआधी तुला किती गर्लफ्रेंड होत्या? चार्ली रागात धीरजकडे बघतो, पण त्याला काही फरक पडत नाही, कारण तो एक महत्त्वाची मीटिंग विसरला होता. I think एकवीस असेल ही. धीरज मुद्दाम बोटावर मोजायचे नाटक करत बोलतो. तशी ती मुलगी चार्लीवर रागवते. ओके बाय, मला उशीर होतोय. धीरज तिथून निघतो. अगं ऐक माझं. तो खोटं बोलतोय. चार्ली, ओ सिरियसली? मग तुझा फ्रेंड खोटा खोटारडा आहे का? खोटं बोलेल का तो? ती मुलगी, हे लिसन. चार्ली काहीतरी सांगायला जातो, तोच ती निघून जाते. या धीरजला तर मी सोडतच नाही. आता लवकरच याचे हात पिवळे करायला सांगतो आजीला, नाहीतर माझे हात रिकामे ठेवेल तो. पण त्याच्याबरोबर लग्न कोण करेल? अम, ती हडळ आहे ना, जिच्याबरोबर रोज रात्री वेळ घालवतो. नको नको, त्या घर घराचे नरक करेल. त्याच्यासाठी त्याच्या अपोजिट शांत आणि समजूतदार मुलगी शोधावी लागेल, जी त्याला घरच्यांशी जोडून ठेवेल. पण कोण? चार्ली विचार करतो. हा, आठवली, तीच योग्य आहे. पण धीरजने जर तिला स्वीकारलं नाही तर? बिचारी काम करेल, पण तिचा स्वभाव बघता तो लवकर स्वीकारेल असं वाटतंय तिला. उद्याच आजीकडे जाऊन लग्नाचं बघतो, पण आधी बाहेर जाऊन बघतो माझं नातं तोडतो का तो. आज त्याला त्या चुडेलजवळ जाऊन देणारच नाही मी. चार्ली स्वतःशी बडबड बाहेर बडबडत बाहेर निघून जातो. चार्लीची वाट लावून धीरज घरी येतो. धीरजला घरी यायला नऊ वाजून गेलेले असतात. तो आल्यावर सोफ्यावर त्याच्या स्वीट हार्टच्या बाजूला बसतो आणि त्याच्या मांडीवर डोके ठेवून आडवा होतो. आलास? उशीर केला आज घरी यायला. गीताई त्याच्या केसात हात फिरवत बोलतात. काही काय बोलतेस, उलट आज लवकर आलो आहे मी, नाहीतर अकरा बारा वाजून गेले असते मला घरी यायला. धीरज हलकं हसत बोलतो. आईला माहितीये ते, तिने टोमणा मारला आहे. बिझनेसमधलं तर सगळं काही कळतं, पण यातलं काही कळत नाही. तिथेच बाजूच्या सोफ्यावर मोबाईल चाळत बसलेले देवेंद्र राजपूत बोलतात. तुम्हाला कोणी विचारलं आहे का?
धीरज त्यांना रागीट लूक देत बोल देत बोलतो, कोणी विचारायला कशाला पाहिजे? कानावर पडेल त्याचं उत्तर दिलं आहे मी. देवेंद्र राजपूत खांदे उडवत बोलतात. स्वीटहार्ट. धीरज मान वर करत गीताईकडे बघतो आणि मग देवेंद्रकडे बघतो. देवेंद्र गप्प बस, काय चालू आहे तुझं? गीताई खोटे खोटे दटावत बोलतात. मी काय केलं आहे आई? मला का काही बोलतेस? तुझ्या लाडक्या नातवाला बोल ना. तुझ्या बोलण्याचा अर्थ फक्त त्यालाच सांगितलाय. हे बघा, मी तुम्हाला काहीही बोललो आहे का? मग तुम्ही का बोलतायत मला? वाद घालण्यात आता ताकद नाहीये आणि तुमच्याकडून कशाचा अर्थही ऐकण्यातही इंटरेस्ट नाहीये. धीरज रागात बोलतो. अहो काय चाललं आहे तुमचं? चला बाहेर शतपावली करून येऊया. नीलम देवेंद्र जवळ येत बोलतात. मी काय केलं आहे? मी फक्त बसलो आहे. देवेंद्र राजपूत. माहिती आहे मला तुम्ही बसला आहात का? काय काय करत आहात? उठा लवकर आता. नीलम जवळजवळ ऑर्डर देत बोलतात. त्यामुळे देवेंद्र पण नकारार्थी मान हलवत उठतात. आई जातोय मी पण, त्याला सांग आपल्यापेक्षा लहान भावाला एवढी शिक्षा देणं चांगलं नाही. देवेंद्र राजपूत बोलून निघून जातात. खरं तर आज रोहित घरी आल्यावर त्याची हालत बघून त्यांना धीरजचा खूप राग आला होता. पण प्रीतीनं सगळं खरं सांगितल्यावर त्यांनी रोहितला ओरडलं. पण कुठेतरी धीरजने दिलेली शिक्षा जास्त कठोर वाटली त्यांना. काकी, काका, मी रोहितला एवढी शिक्षा केली त्यासाठी सॉरी. धीरज त्या दोघांकडे बघत बोलतो. अरे काही काय बोलतोयस? आम्हाला काही वाटलं नाही. उलट तो चुकला आहे तर त्याला शिक्षा दिलीच पाहिजे. महेंद्र, धीरज तू त्याचा मोठा भाऊ आहेस, तू जे योग्य वाटेल ते कर, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. प्रीती म्हणते, thank you काकी. काकी, प्रिया आणि रिया कुठे आहेत? धीरज विचारतो. दोघी तुझ्या स्टडी रूममध्ये आहेत. प्रीती, स्वीटहार्ट जातो मी, त्या दोघी माझी वाट बघत असतील. धीरज म्हणतो. हम्म, जा. गीताई बोलतात, धीरज तुला जेवण वाढू का? प्रीती म्हणते, नाही काकी, मी जेवून आलो आहे, मध्ये जाऊन फ्रेश होतो. धीरज बोलतो आणि रूममध्ये जातो. रूममध्ये येतो. स्टडी रूममध्ये दोघी पण त्यांचा स्टडी करत बसले असतात. धीरज काही न बोलता तिथे जातो आणि त्याच्या चेअरवर बसतो आणि दोघींचं निरीक्षण करतो. दोघींना धीरज आलेला माहीत असतं, पण त्या लक्ष न देता त्यांच्या स्टडीत मग्न असतात. काही बोलणार आहात का? खूप वेळ तो दोघींना दोघींचं निरीक्षण करत असतो, पण कोणी काही बोलत नाही, म्हणून शेवटी तोच बोलतो, भाई सॉरी.
दोघी एकसाथ बोलतात, सॉरी ऐकायचं नाही मला, तुम्ही हे का केलं ते सांगा. धीरज त्यांना म्हणतो, भाई खरंच सॉरी, मग परत नाही असं काही करणार. रिया म्हणते, हो भाई सॉरी, परत नाही असं होणार. रिया म्हणते, आणि झालं तर? धीरज म्हणतो, तेव्हा तू आम्हाला शिक्षा कर, पण आता माफ कर ना, सॉरी भाई. दोघी पण त्याच्या दोन्ही हाताला मिठी मारतात आणि ओठ बाहेर काढून त्याच्याकडे बघतात. धीरजला त्या खूप क्यूट वाटतात. तो आधीच त्यांच्यावर रागवत नसायचा आणि आता त्यांचा हा क्यूट फेस पाहून तर त्याचा राग कुठल्या कुठे गेलेला असतो. ओके फाईन, पण नेक्स्ट टाईम तुमची कोणतीच कंप्लेंट आली नाही पाहिजे, धीरज आता त्या दोघींनाही म्हणतो. यास भाई. दोघीही खूप खुश होतात. तर दोघी त्याला मिठी मारतात. तो पण त्यांना मिठीत घेतो. त्याचा जीव होत्या त्याच्या प्रिन्सेस. दारातून देवेंद्र आणि नीलम त्यांना पाहत असतात. आपल्याला नाही पण आपल्या दोन्ही मुलींना तो प्रेम करतोय हे बघून सुख वाटतंय, देवेंद्र म्हणतो. त्यांना जवळ घेतात. लवकर तुला पण असंच जवळ घेईल तो, ते त्याच्या डोळ्यात बघून सांगतात. त्या दिवसाची खूप आतुरतेने वाट पाहते मी, नीलम गालात हसत बघते. त्या दोघे पण त्यांच्या रूममध्ये जातात. गीताई, आणि तुला वाटत आहे तुझा नातू तिला सोडेल आणि दुसऱ्या मुलीशी लग्न करेल? देवेंद्र म्हणतो, का नाही करणार, नक्कीच करेल. मी थोडे नाटक केले तर तो नक्कीच करेल. गीताई म्हणते, त्यासाठी आधी त्याला मुलगी शोध, मला नाही वाटत कोण तयार होईल. महेंद्र, हो नाही, तो साधा या घरात थांबायला म्हणत नाही, तो ऐकेल आणि लग्न करेल का? नीलम म्हणते, मी क मी शोधणार त्याच्यासाठी मुलगी. मला त्यासाठी एक संस्कारी, हुशार, शांत आणि समंजस मुलगी हवी आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तिने आपल्या या घराला जोडले पाहिजे, त्याला आपल्यात आणलं पाहिजे. गीताई, आणि अशी मुलगी सापडेल असं वाटत आहे का तुला? कारण आपण कोणत्याही मुलीला पसंत केलं तरी आपल्याला आधी तिला त्याच्याबद्दल सगळं खरं सांगावं लागेल. नीलम म्हणते, हो ना, आणि कोणतीच मुलगी आपल्या होणाऱ्या नवऱ्याच्या आयुष्यात आधीच एका मुलीला सहन करणार नाही. अशाने कोणतीच मुलगी तयार होणार नाही, प्रीती बोलतात. तसे सगळे टेन्शनमध्ये येतात.
गीताई, हे विठ्ठला, माझ्या नातवाला अशी मुलगी भेटली का रे? चार्ली म्हणतो, तथास्तु बालिके, तुझी इच्छा लवकरच पूर्ण होईल. देवेंद्र म्हणतो, तुला काय माहिती तिची काय इच्छा आहे ते? आणि तसं पण मला नाही वाटत तिची इच्छा पूर्ण होईल. हलकं हसत म्हणतो ना, नाही माहीत मला, ऐकले मी. आणि तसं पण मी त्या विषयावरच बोलायला आलो होतो तुमच्या संग. गीताई म्हणते, तुझी पण तीच इच्छा आहे ना चार्ली? गीताई म्हणते, चार्ली आता तूच ठरव, तुझ्या मित्राचं लग्न, त्याच्यासाठी एक सुंदर त्याला शोभेल अशी मुलगी तूच शोध. चार्ली म्हणतो, शोधली आहे. देवेंद्र म्हणतो, काय म्हणजे तू सगळं ठरवून आलास की काय? चार्ली म्हणतो, हो मग, मी त्याच्यासाठी त्याला सूट होईल अशी मुलगी शोधली आहे, त्याची नका काळजी करू तुम्ही. प्रीती म्हणते, हो पण तिला धीरजबद्दल सगळं माहिती असावं. चार्ली, हो. चार्ली म्हणतो, हो, आपण कोणालाही फसवायचं नाही, सगळं सांगून करायचं आहे. नीलम म्हणते, कोण आहे ती मुलगी? चार्ली म्हणतो, माझ्या आत्याची मुलगी आहे, आपण त्यांना सगळं सांगू, आत्या तयार होईल या लग्नाला. गीताई म्हणते, हो का, ठीक आहे, मग आधी आपण त्यांच्याबरोबर बोलून घेऊयात, सगळं काही ठीक असेल तर आपण लगेचच लग्न ठरवू. चार्ली म्हणतो, हो, पण त्याला लग्नासाठी तयार करणार कोण? सगळ्यांकडे बघतो. सगळे गीताईकडे बोट दाखवतात. गीताई, हो मी करेन तयार, तसं पण माझ्याकडे एक मस्त प्लॅन आहे, पण आधी आपण त्यांच्या घरी बोलून घेऊ, त्यांना घरी बोलून घेऊ. चार्ली म्हणतो, हो ठीक आहे, दोन दिवसांनी जाऊया. गीताई म्हणते, ठीक आहे. प्रिया आणि रिया, ए भाई, भाईचं लग्न, खुश होत बोलतात. गीताई म्हणते की एक गप्प बसा, यातलं तुमच्या भाईला काही कळलं नाही पाहिजे, नाहीतर बघा तुमची पॉकेट मनी कमी करेन मी. त्या दोघीही म्हणतात की ठीक आहे, नाही सांगत आणि गाल फुगवत बसतात. गीताई, यातलं धीरजला काही कळलं नाही पाहिजे, सगळं होकारार्थी मान हलवतात. गीताई मनातच म्हणते, काही झालं तरी मी माझ्या धीरजचं लग्न करणार. आणि त्याचनंतर आज दुपारी धीरजची मीटिंग होती. मीटिंगमध्ये त्याचे डोके खूप फिरले होते. सगळ्यांना ओढून धीरज त्याच्या केबिनमध्ये फाईल स्टडी करत असतो की चार्ली त्याच्या जवळ येतो.
काय करत आहेस चार्ली? काम करत आहेस, दिसत नाही का? धीरज वैतागत बोलतो. ओ बरं ऐक, मी बाहेर जात आहे, उद्या रात्री भेटू, बाय. चार्ली म्हणतो. असा कुठे जात आहे की तू उद्याच येणार आहेस?
की तू उद्याच येणार आहेस?
धीरज म्हणतो.
धीरज त्याला म्हणतो, माझं एक काम आहे म्हणून चाललोय चार्ली.
माझं एक काम आहे म्हणून चाललोय. चार्ली, तरी सुद्धा आता दुपारी चाललायस?
तरी सुद्धा आता दुपारी चाललायस, ते सरळ उद्याच रात्री येणार का?
ते सरळ उद्याच रात्री येणार आहेस तू?
तर आता तो बोलतो की हो.
धीरज हाताच्या घड्याळाकडे बघत बोलतो. ते मला बाहेर जायचं आहे.
धीरज हाताच्या घड्याळ.
चार्ली, तरी कुठे? मला जरा डिटेलमध्ये सांगशील का? नजर रोखत बोलतो धीरज त्याच्यावर. आहे माझं एक काम, तुला काय सगळंच सांगू का मी? जातो मी, बाय. चार्ली त्याच्यापुढे जास्त काही न बोलता निघून जातो, कारण त्याच्यापुढे जास्त वेळ थांबला तर तो सगळं काही खोदून विचारेल. सगळी कामं चुकारपणा करायला लागलेत. धीरज वैतागता वैतागता बोलतो आणि त्याच्या कामाला लागतो. चार्ली, कुठे आहेस तू? गीताई म्हणते, आत्ताच तुमच्या नातवापासून स्वतःची सुटका करून ऑफिस बाहेर आलोय. चार्ली म्हणतो, त्याला काही सांगितलं नाही ना? गीताई म्हणते, नाही, मी काही सांगितलं नाहीये. चार्ली, ठीक आहे, आम्ही निघतोय, रस्त्यात भेटू तुला. गीताई म्हणते, हो ठीक आहे. चार्ली फोन ठेवून देतो. रात्री आठच्या आसपास धीरज एका हॉटेलमध्ये मीटिंगसाठी गेला असतो. तिथली मीटिंग संपवून तो बाहेर येत असतो. तेवढ्यात एक मुलगी जोरात येऊन त्याला धडकते. त्यामुळे धीरजचा तोल जातो आणि तो तिच्याबरोबर खाली पडतो. धीरजला तर आधी काही कळत नाही. What the hell? Dheeraj रागावर रागात ओरडतो. तशी त्याच्यावर असलेली ती मुलगी धीरजचा आवाज ऐकून लगेच त्याच्यावरून उठते. आजूबाजूचे सगळे त्याच्याकडे बघत असतात. सॉरी सॉरी, चुकून धक्का लागला, बोलते ती स्वतःचा ड्रेस झाडत. तुम्हाला काही कळतं का नाही? धीरज बोलतोय. तेवढ्यात अचानक ती मुलगी त्याच्याकडे बघते आणि धीरज पण तिच्याकडे बघतो. तू, तुम्ही? दोघीही एकमेकांकडे बघत जोरात ओरडतात. तसे आजूबाजूचे लोक भुवया उंचवतात, त्यांच्याकडे बघायला लागतात. तुम्हाला काय मला धडकण्याशिवाय दुसरं काही येत नाही? धीरज आता तिला म्हणतो. ओ हॅलो, मला काय तेवढंच काम नाहीये. शिवांशी पण रागात बोलते. मग दुसरं कोणतं काम आहे? आता सुद्धा तूच येऊन मला धडकली आहेस. धीरज रागातच बोलतो. चुकून धक्का लागला, मी मुद्दाम नाही केलं काही. शिवांती शिवांशी म्हणते, एक्सक्यूज मी, मला तुझ्याबरोबर भांडण्यात काहीच इंटरेस्ट नाही. धीरज तिला बाजूला सारत पुढे जातो.
तुमची हिंमत कशी झाली मला हात लावायची आणि अशी पुढे कसं निघून जाऊ शकता? मला बोलायचं आहे. शिवांशी त्याच्यापुढे उभी राहत बोट दाखवत बोलते, हे बोट पहिलं खाली घे. माझ्यासमोर अशी बोट नाचवायची नाहीत, कळलं? आणि तुला हात लावायला मला वेड लागले का? पण तू माझ्या रस्त्यात उभी होतीस, कळलं? अँड बाय the way, मला तुझ्याशी काही बोलण्यात इंटरेस्ट नाही. धीरज तिला म्हणतो. काय आहे बोल एकदाचं. धीरज रागात बोलतो. त्याचे ते रागी डोळे बघून ती घाबरते, पण परत हिंमत करून बोलते. शिवांशी म्हणते, तुम्ही त्या मुलांना एवढी वाईट शिक्षा का केली? लहान आहेत ते, सांगितल्यावर त्यांना कळ कळ कळलं असतं ना. त्यासाठी अशी शिक्षा कोण करतं? धीरज म्हणतो. धीरज म्हणतो, ते मला सांगणारी तू कोण? त्यांच्याबरोबर काय करायचं काय नाही ते मी बघेन. त्यांची लेक्चर आहेस का तू? कॉलेजमध्ये, कॉलेजच्या बाहेर नाही. मला शिकवायची अजिबात नाही. आणि आता निघ, खूप ऐकलं तुझं. धीरज तिला फुल इग्नोर करून कारमध्ये जाऊन बसतो. ती त्याला आवाज देत मागे धावते, पण तो आधीच कारमध्ये बसलेला असतो. धीरज फोनवर आणि रागात म्हणतो, मूर्ख मुलगी, मी काय करायचं काय नाही हे आता ही का सांगणार आहे मला? अक्कल नाही आहे हिला. एकतर आधी येऊन मला धडकली आणि वरून माझ्याशी वाद घालत होती. मूर्ख लोक आहेत हे. चुकून धक्का लागला म्हणून सांगितलं तरी ऐकत नाहीत, वर मलाच बोलत आहेत. आणि माझ्या स्टुडंट्सबद्दल मी कुठे पण विचारू शकते. डेव्हिल, खडूस, आकडू समजतो कोण स्वतःला? शिवांशी मुटमुटतच ख तोंडातल्या तोंडात पुटपुटते, खडूस. आरुषी म्हणते, अगं कोणाला नाव ठेवते आहेस आणि कुठे गेली होतीस? शिवांशी म्हणते, अगं तो मूर्ख सांगितलं ना, माझ्या स्टुडंटचा भाऊ तो भेटला होता. बावळट, कळत नाही काही त्याला. आरुषी म्हणते, बरं सोड, तुझ्या आईचा फोन आला होता मला. तुझा फोन कुठे आहे? शिवांशी म्हणते, अगं तो पर्समध्येच आहे. ओ शेट, फोन सायलेंटवर होता. आईने एवढे फोन का केलेत? आरुषी म्हणते, काय माहिती, चल आता उशीर होतोय. आणि आज तुझी आईसाहेब एवढा फोन का करतायत? शिवांशी म्हणते की ती रोजच करते, फक्त आज जरा लवकर केलाय. चल लवकर घरी जाऊयात. दुसरीकडे एक आलिशान हॉटेलच्या प्रायव्हेट रूममध्ये गीताई, चार्ली, देवेंद्र आणि महेंद्र बसलेले होते.
चार्ली म्हणतो, आजी आता मी सांगितल्याप्रमाणे करायचं आणि हो, उद्या सकाळी लवकर त्यांच्या घरी जायचंय. मी त्यांना कॉल करून सगळं सांगितलंय. गीताई म्हणते, ठीक आहे, पण लग्नाला जास्त उशीर नको. लग्न लगेचच करायचं आहे. त्याला तयार केल्यावर नाहीतर तो मागे फिरण्याचं काहीतरी कारण काढेल. चार्ली म्हणतो, पण त्यासाठी करावं लागेल आणि ते तुम्ही करणार आहात. तुम्ही बोलला तर उद्या लगेचच लग्न करू शकतो आपण. देवेंद्र म्हणतो, चार्ली लगेच मुलगी न बघता लग्नाला तयार होणार नाही. चार्ली म्हणतो, आजी आहे ना ती, ती करेल तयार. महेंद्र म्हणतो, आई तू काही केलंस तरी तो तुला काही बोलत नाही, त्यामुळे तुला वाटेल ते करू शकतेस. गीताई म्हणते, हो तुम्हा सगळ्यांना वाटतं तसं सोपं नाहीये. मला माहिती आहे त्यासाठी किती काय करावं लागतंय. चार्ली म्हणतो, आजी अजून प्लॅन बनवलाच नाहीस का? उद्या फक्त लग्न कर म्हणलीस की सगळ्या मेहनतीवर पाणी फिरवशील. गीताई म्हणते, तू नको काळजी करू, उद्या त्यांच्या घरी भेटून आल्यावर मी पाहते, मग सांगते प्लॅन. तू नको काळजी करू, उद्या त्यांना भेटून आल्यावर मी लगेच त्याला तयार करून. आजी त्यासाठी तू नक्की काय प्लॅन केला आहे? देवेंद्र आणि महेंद्र एक साथ बोलतात, बरं ऐक, उद्या तिकडून आल्यावर. तर आता आजी त्यांना थोडासा प्लॅन सांगतात. त्यानंतर असा माझा प्लॅन आहे त्या गीताला म्हणतात. आजी तर त्याला खरे कळले तर? चार्ली भीतच बोलतो, कळले तर कळले, पण त्याला लग्नानंतर कळले पाहिजे. आता कळले तर तो लग्न नाही करणार, पण नंतर कळलं तर तो काही करू शकत नाही. गीताई आईचा नाद करू नको, ती तिचं खरं करण्यासाठी काहीही करू शकते. महेंद्र हसतच बोलतात, हो ते तर खरं आहे. धीरज आमचं जेवढं ऐकत नाही तेवढंच तो आईचं ऐकतो. देवेंद्र पण हसतात आणि बरं चला उशीर होतोय, निघतो आम्ही. उद्या सकाळी भेटून तू ये आमच्याकडे, मग आपण सगळे जाऊ त्यांच्या घरी. गीताई हा हा ठीक आहे, मी सांगतो तसं त्यांना. चार्ली म्हणतो, बरं चल निघतो आम्ही. सगळे घरी जाण्यासाठी निघतात. सॉरी आज उशीर झाला. हॉटेलमधून बाहेर पडत असताना एक मूर्ख मुलगी भेटली मला. तर आता इथे it's okay, जाऊ दे. तू काही घेणार आहेस का? मायराला तो विचारतो. धीरजची गर्लफ्रेंड आहे. माझ्यासाठी एक स्ट्रॉंग ड्रिंक तयार करायची होती, तोपर्यंत मी फ्रेश होऊन येतो. धीरज म्हणतो, ओके. मायरा म्हणते. मायरा त्याच्यासाठी ड्रिंक तयार करते आणि वॉशरूममध्ये जाते. डोर उघडण्याचा आवाजाने त्याला कळलं होतं की ती आली आहे.
तेव्हा तो तो मागे न वळताच बोलतो, बाहेरच येणार होतो. धीरज गालात हसत बोलतो. तिचे हात आता मागून धीरजच्या पाठीवर फिरायला सुरुवात करतात. हम्म, पण मला नाही कंट्रोल होत. एकतर दिवसभर समोर नसतोस, त्यात पण एक वीकमध्ये दोन तीन वेळा वेळाच मला भेटायला येतोस. मायरा आता त्याच्यासमोर आली असते आणि त्याचा चेहरा ओंजळीत घेऊन त्याच्यावर ओठ टेकवते. तिला यशाच्या उंच शिखरावर पोहोचून तो तिच्याबरोबर बाजूला होतो. ती मोठमोठे श्वास घेत त्याला मागून बिलगते. धीरज, पाच वर्ष झाली आपण असं लिव्ह इनमध्ये राहत आहोत. मला नाही करमत आता. तू माझ्यासोबत लग्न कधी करणार आहेस ते सांग. मायरा, मायरा मला एवढ्यात लग्न नाही करायचं, सांगितलं ना तुला. धीरज, पण का धीरज? आता किती वर्ष झाली आहेत? मला तुझ्या बायकोचा हक्क पाहिजेत. मायरा, मायरा स्टॉप it. सारखं सारखं ते बोलून मला इरिटेट करू नकोस. तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? धीरज तिच्यावर ओरडतो. धीरज, किती दिवस अजून शांत बसू मी? यावेळी नाही मी शांत बसणार. तू फक्त माझ्याशी लग्न कधी करणार आहे ते सांग. मायरा पण चिडून बोलते. लग्न, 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 फक्त लग्न, दुसरं काहीच नाही. वैताग आला आहे मला. मी इथे येऊ का नको असं झालंय सांग. धीरज रागात जोरात ओरडतो. तशी ती दचकते पण तरी हिंमत करून, धीरज, मी फक्त माझं हक्क मागते, दुसरं काही नाही. मला फक्त लग्न करून घेऊन जा. मायरा रडत बोलते. तसा तो जरा शांत होतो. हे बघ, धीरज बोलत असतो की धीरज प्लीज, आत्तापर्यंत मी तुला काही बोललो नाही, पण एवढं ऐक माझं. मायरा, okay fine. मी उद्या बोलेन स्वीटहार्टला. धीरज म्हणतो. Thank you Dheeraj. मला मा मला फक्त तुझी बायको बनून राहायचं आहे. मायरा त्याला मिठी मारत बोलते. ओके. धीरज पण तिला मिठीत घेऊन बोलतो. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग इंटरेस्टिंग ठरणार आहे.